आणि त्या माध्यमातून आज ह्यांना फक्त आपली सत्ता तिसऱ्यांदा टिकवायची या ठिकाणी त्यांना हाव लागलेलं आहे आणि त्यासाठी ते कुठल्याही थराला उतरायला तयार आहेत. त्यांना माहिती आहे जनतेच्या मनात उतरलेले आहेत, जनतेचा कौल यांच्या विरोध आहे. काही किती केलं तर जनता यांच्या विकास कामाला अजिबात या ठिकाणी यांची विकास कामं सगळी फोल आहे, फार्स आहे, अशा प्रकारचं स्पष्ट मत हे जनतेत झाले हे त्यांना सुद्धा माहिती आहे. पण इलेक्शनच्या तोंडावर या ठिकाणी आपल्याला माहिती आहे काय ते जुमले करावे लागतात, काय ते निर्णय घ्यावे लागतात की ज्याच्या माध्यमातून लोकांना वाटतं हे काय ते आमच्यासाठी करतात. आणि त्या निमित्तानं गेल्या दोन वर्षापासून त्यांचं नियोजन सुरू आहे. त्यांना मागच माहिती झाले की आपलं सरकार हे तिसऱ्यांदा येऊ शकत नाही, आता आपले जोडीदार शोधले पाहिजेत. म्हणून त्यांनी या ठिकाणी पहिल्यांदा आमचा शिवसेना पक्ष फोडला, आमच्या ठाकरे साहेबांचा चाळीस आमदार फोडले, बारा तेरा खासदार फोडले. ज्या लोकांना तुम्ही फुकटात निवडून दिलं ती पैशाच्या बॅगा तिकडे पळून गेली आणि जनतेला वाऱ्यावर सोड लक्षात ठेवा या ठिकाणी. पण त्यांना मी एक आवर्जून सांगेन की लोकशाहीमध्ये या ठिकाणी आमदार निवडून द्यायचं काम ही सर्वसामान्य जनता करत असते, खासदार ही जनता निवडत असते. त्यामुळं लोकशाहीमध्ये खरे ताकद या जनतेकडे आहे. भले कायदा तुमच्या बाजूने तिकडे ते निकाल दिला असेल, निवडणूक आयोगाने तुमच्यावर निकाल दिला असेल, अध्यक्षाने तुमच्यावर निकाल दिला असेल, पण उद्याच्या जनतेच्या कोर्टामध्ये हा निकाल शंभर टक्के हा जनतेच्या बाजूने लागणार आहे. आपण काही गाजू नका, ह्यातला एकही गद्दार या ठिकाणी अजिबात निवडून येणार नाही, ही माझी गॅरंटी आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. हे लोकांना पचनी पडलेलं नाही. आज निवडून यायचे एका पक्षाकडनं, पक्षाचे उपकार तुमच्यावर आहेत, जनतेचे तुमच्यावर उपकार आहेत, आणि तुम्ही पक्ष सोडताना जनतेला विचारायचं पण नाही कशासाठी गेला, काय काय तुम्ही पहिलं बोलता. आज लक्षात घ्या, या ठिकाणी असे जर पक्ष धडाधडा फुटू लागले, नंतर नंबर लागला आमच्या rashtravadicongress पक्षाचा, तशी अजून congress पाळी आलेली नाही, पण येणार नाही अशातला भाग नाही. शिंदे दादा, शिवसेना झाली, राष्ट्रवादी झाली, म्हणून काँग्रेसवाल्यांनी निश्चिंत राहून चालणार नाही. उद्या तुमच्यावर सुद्धा पाळी येऊ शकते. आपण या ठिकाणी त्या बाबतीत तयार राहावं. कारण कुठल्या तरी दौऱ्यामध्ये या ठिकाणी आलास गावामध्ये कुठेतरी त्या सरकारच्या वाड्यात बसलो होतो, तिथं त्या मेजर नावाचे तिथे कार्यकर्ते होते, त्यांनी एक ते शेर वाचला कुठल्या तरी इंदोरीचा. फारसं ते शेर शेरातलं कळत नाही, पण ते जर असं कळालं, ते अगदी चांगलं बोलले. ते तरी ते म्हणत होते की शेजारच्या घरात जर आग लागली असली तर तुम्हाला स्वस्थ बसून चालणार नाही, ती आग उठून तुम्ही विझवली नाही तर त्या आगीमध्ये तुमचं घरसुद्धा जळून खाक होईल. त्यामुळं आजी पाळी congress, राष्ट्रवादी, शिवसेना, आम आदमी पार्टी यांच्यावर आली आहे, हीच पाळी आज बाकीच्या पक्षांसुद्धा येऊ शकते. त्यामुळे आपण सगळ्यांनी ह्यांची पावलं रोखली पाहिजेत कुठेतरी. अहो धडाधड पैशाचा वापर चाललेला आहे. हा एवढा पैसा ज्यांना आला कुठनं? नोटबंदी कुणा ठिकाणी काळा पैसा पूर्ण संपायचा होता, संपला काळा पैसा. मग आज ह्या निवडणुकीला जी पैशाची उधळपट्टी चालली आहे हातकणंगले मतदारसंघामध्ये, तो पैसा आला कुठनं? तो कुठला खात्यावरचा पैसा आहे का? कुणी सांगावं?
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.